Audio Jungle. Audio Jungle.
Lok Sabha सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस मधील बावीस पालघर लोकसभा मतदारसंघ अंतर्गत एकशे एकोणतीस विक्रमगड विधानसभा मतदारसंघाच्या निवडणूक प्रचार आणि प्रसार अभियानांतर्गत दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत सरासरी मतदान टक्केपेक्षा कमी मतदान झालेल्या मतदान केंद्रांवर विशेष लक्ष पुरवण्यात येत असून त्या ठिकाणी असलेल्या अडचणी समजून घेऊन योग्य त्या सुविधा पुरवण्यावर भर दिला जात आहे. त्या अंतर्गत जव्हार तालुक्यातील दोनशे सात भुरीटेक, एकशे शहात्तर नांदगाव व एकशे एकोणचाळीस केळघर या मतदान केंद्रांवर स्वीप पथकामार्फत रॅलीचे आयोजन करून मतदार जनजागृती करण्यात आली. सदर रॅलीमध्ये स्थानिक नागरिक व गावातील वृद्ध व महिला यांनी सहभाग घेतला. यात मतदान प्रोत्साहनासंबंधी गाणी व घोषणा दिल्या गेल्या, तसेच मतदारामध्ये जनजागृती करण्यात आली. स्वीप पथकासोबतच स्वतः श्रीमती करिष्मा नायर, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी उपस्थित राहून मतदारांशी संवाद त्यांनी साधलाय. त्यांच्या अडचणी त्यांनी समजून घेतल्या, तसेच वृद्ध व दिव्यांग मतदारांना पुरवण्यात येणाऱ्या सुविधांची माहिती त्यांना त्यांनी दिली आहे. विशेष म्हणजे नवमतदार तरुण तरुणींना प्रश्न विचारून मतदानाची प्रेरणा दिली. यावेळेस मतदान केंद्र दोनशे सात भुरीटेक येथील देऊन स्थानिक वृद्ध मतदार श्री बाळू लक्ष्मण किरकिरे व श्रीमती सगुणा लहू जाधव या वयोवृद्ध व दिव्यांग मतदार, तसेच मतदान केंद्र एकशे शहात्तर नांदगाव नांदगाव येथील श्री देऊ बापू गोंडके या वयोवृद्ध मतदार आणि मतदान केंद्र एकशे एकोणचाळीस केळघर या ठिकाणी श्रीमती मंजुळा वामन वारगडे या वयोवृद्ध मतदार यांची भेट घेऊन मतदान करण्यासाठी यावेळी निवडणूक यंत्रणेद्वारे दिव्यांग व वयोवृद्ध मतदारांसाठी पुरवण्यात येणाऱ्या विशेष सुविधांची माहिती देण्यात आली. व तसेच मतदानादिनी केंद्रावर जाऊन किंवा घरून सुद्धा मतदानाकरिता प्रवृत्त करण्यात आले. यावेळी केळघर येथील महाविद्यालयात शिकत असलेली नवमतदार तरुणी मिताली मच्छिंद्र पाटील हिने मी पहिल्यांदा मतदान करणार आहे याबाबत उत्सुकता आणि आतुरता व्यक्त केली आहे. तसेच संकल्पपत्र घेऊन मतदान करण्याचा संकल्प केलाय. यावेळेस भेट दिलेल्या मतदान केंद्रावरील नागरिकांमध्ये स्वीप पथकाद्वारे निवडणुकीविषयी जनजागृती वातावरण निर्मिती करण्यात आली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.